स्वामी समर्थ सर्वांना. मी रेश्माने तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. चॅनलचं नाव तुम्हाला माहीतच असेल, Recipes N Much More. तर आज मी हा व्हिडिओ अशासाठी बनवते की मला ना तुमच्या सर्वांची हेल्प हवी आहे. मी हा चॅनल ओपन करून एक वर्षापेक्षा जास्त वेळ झाला आहे. चॅनलला सबस्क्रायबर चांगले आहेत, पण व्ह्यूज काही तसे येत नाही आहेत, म्हणजे म्हणावे तसे व्ह्यूज नाही आहेत. त्यामुळे मॉनिटाईज व्हायला किती वेळ लागेल काही माहीत नाही मला. ठीक आहे, सो मॉनिटाईज व्हायला जो वेळ लागेल तो वा लागेल. मी माझी जी माझे जे प्रयत्न आहेत ते तर काही सोडणारच नाही आहे. पण मला तुमची ह्याच्यासाठी हेल्प हवी आहे की मी जो कंटेंट टाकते त्याच्यामध्ये कोणता कंटेंट आहे की ज्याच्यामुळे माझे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतील किंवा लोकांना कोणता त्यातला कंटेंट आवडू शकतो. कारण मी पहिले तर रेसिपीज फक्त टाकत होते, त्यानंतर मी ब्लॉगिंग सुरू केलं आणि त्याच्यानंतर मी थोडेसे थॉट्स म्हणजे माझे जे विचार आहेत त्याचे काही व्हिडिओज वगैरे टाकते किंवा काही माहिती देणारे व्हिडिओज टाकते. तर ह्या सगळा जो जे व्हिडिओ आहे त्यातले कोणते व्हिडिओ आहेत जे लोकांना आवडू शकतात किंवा आवडतील याच्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. मी <laughs> म्हणजे मध्ये सहा महिने व्हिडिओ टाकायचेच बंद केले होते. काही असं झालं होतं माझ्या लाईफमध्ये की मी खूप डिमोटिवेट झाले होते, त्यामुळे मी काही व्हिडिओज टाकले नव्हते आणि ती सगळ्यात माझी मोठी चूक होती, मी आधी पण सांगितलं आहे. त्याच्यामुळे माझा चॅनल आहे ना, चॅनल चांगला पीक घेत होता, पण त्याच्यानंतर त्यांनी पीक सहा महिनेमध्ये व्हिडिओ नाही टाकले, त्याच्यामुळे तो डेड झाला. त्यानंतर मी आता तीन महिने त्याला सुरू केलं आहे, कंटिन्युएशनमध्ये व्हिडिओ टाकते, पण हवा तसा रिस्पॉन्स मला नाही मिळत आहे. तर मला त्याच्यासाठी तुमची मदत हवी आहे. मी नाही म्हणत आहे मला तुम्ही इमोशनल एकदम होऊन मदत करा किंवा कोणती मला इमोशनल हेल्प नकोच आहे, कारण मी जे प्रयत्न करते ते मी करतच राहणार आहे. मला फक्त तुमच्या सजेशनची गरज आहे की तुम्हाला काय वाटतं की मी कोणता कंटेंट जास्त टाकल्यानंतर ते व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतील किंवा यूट्यूबवाले ते ते लोकांपर्यंत पोहोचवतील. कारण कसं होतं आहे, सबस्क्रायबर तर कंप्लीट आहेत पण वॉच टाईम हवा तसा भेटतच नाही आहे आणि तो एखादा छोटा जरी व्हिडिओ असेल म्हणजे शॉर्ट असेल तरी तो पण खूप व्हायरल होत नाही आहे. प्रयत्न तर खूप करते, मेहनत करते. प्रत्येक यूट्यूबरला माहीत आहे की व्हिडिओ बनवण्यामागे ते एडिटिंग आणि सगळं ह्याच्यामध्ये खूप मेहनत असते. माझ्याकडे पण दोन मुली आहेत, त्यांना सांभाळूनच मी हे सगळं करत असते. त्याच्यामुळे मला प्लीज त्या एका गोष्टीसाठी तुमची हेल्प हवी आहे आणि प्लीज ती हेल्प तुम्ही कराल याची मला आशा आहे. व्हिडिओ काही मोठा अजिबात बनवायचा नाही, कारण फक्त मला ती एकच हेल्प हवी आहे. तर प्लीज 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 मला तुमच्या सजेशन्स द्या आणि नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तर आठवणीनं करा. तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.